मासाहेब, राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचं दर्शन घेतलं. दरवर्षीच आम्ही मा जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होतो, कारण एक ऊर्जा, बळ मिळतं, लढायला आशीर्वाद, शक्ती मिळते. कारण आमचं प्रेरणास्थान या जगाचं राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ इथं आल्याशिवाय आमचं वर्ष खडीलाच जात नाही. त्यामुळं आम्हाला आमचे मायभूमी, आमची शक्ती, आशीर्वाद, बळ राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या चरणी नतमस्तक दरवर्षी येऊन आम्ही होतोच आणि त्याप्रमाणे याही वर्षी आलो, आईचा आशीर्वाद घेतला.
या राजमाताच्या या स्थळाला
त्याच्यावर काही नाही म्हणत मी, नक्की बोलणार, व्हायलाच पाहिजे. म्हणजे केंद्राला सुद्धा याबाबतचे आम्ही बोलणंही करू, पत्रव्यवहार पण करू. पण आनंदाची गोष्ट आहे, जागतिक लेवलचं हे व्हायलाच पाहिजे, कारण आमची अस्मिता आहे आणि ते नक्की करतील केंद्र आणि राज्य. आम्ही आज इथं याच पवित्र स्थळावरून, मातृतीर्थावरून सरकारला, केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला पण विनंती करतोय की जी वंशजानं मागणी केली तो दर्जा ताबडतोब मिळावा आणि आमच्या सगळ्या संबंध शिवभक्तांची इच्छा पूर्ण व्हावी.